नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आमच्या कोळी पद्धतीतलं सुकं चिकन. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी चिकन घेतलेलं आहे स्वच्छ धुवून, तेजपत्ता, टोमॅटो, ठेचलेला लसूण, कांदा, कोथिंबीर, धने पावडर, गरम मसाला आणि मी इथे ना आपलं खोबरं आहे ना थोडंसं भाजून त्याचं सुक्कंच वाटण करून घेतलेलं आहे. अद्रक लसूणची पेस्ट, हळद, आगरी कोळी मसाला, तेल आणि मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर इथे आपली कढई चांगली गरम झालेली आहे. यामध्ये टाकणार आहे मी तेल. एक 3 ते 4 पळ्या तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये टाकणार आहे मी तेजपत्ता, कांदा, कांदा चांगला लाल होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये मी टाकणार आहे आता ठेचलेला लसूण, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा चांगला लाल झालेला आहे. आता मी यात ॲड करणार आहे टोमॅटो, आलं लसूण पेस्ट. आता हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये टाकणार आहे मी हळद, धने पावडर, आपला आगरी कोळी मसाला, मसाला चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे मी आता. चांगली एक वाफ येईपर्यंत शिजवून घेणार आहे मसाला. एक 2 ते 3 मिनिटांनी चांगलं तेल सुटलेलं आहे, सर्व मसाला शिजलेला आहे. तर ह्यामध्ये मी टाकणार आहे आपलं चिकन. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. एक 5 ते 7 मिनिटांनी आपल्या चिकनला चांगला उकाळा आलेला आहे. तर यामध्ये ना मी थोडंसं पाणी टाकणार आहे. आणि चिकन चांगलं शिजवून घेणार आहे. एक 10 मिनिटानंतर आपल्या चिकनला चांगलं पाणी सुटलेलं आहे. पण थोडं शिजायचं आहे. तर ह्यामध्ये टाकणार आहे मी गरम मसाला. पुन्हा एक 5 मिनटं शिजवून घेणार आहे.
एक 5 मिनिटानंतर चिकन शिजलेलं आहे. तर ह्यामध्ये मी आपलं खोबऱ्याचं वाटण टाकते वरून. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर. आता एक 2 ते 3 मिनटं एक 2 ते 3 मिनिटांनी मी आता गॅस बंद करून घेणार आहे. अशा प्रकारे तयार आहे आपलं कोळी पद्धतीने सुकं चिकन.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.